मित्र हो, दाढी आपण घरी करू, पण केस कापण्याकरिता तर आपल्याला सलूनमध्येच जावे लागेल. आता हे परवडणार कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे, कारण Maharashtra salon and beauty parlour operator असोसिएशनने 20 ते 30% दरवाढ केलेली आहे. नमस्कार, मी अनिरुद्ध बडवे, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्र हो, या असोसिएशनने 30% दरवाढ सुचवली, त्यामुळे आपण जी 100 ते 150 रुपयामध्ये आता कटिंग करतो ती जवळपास 200 रुपयावरती जाईल. खरं तर ब्युटी पार्लर किंवा सलून या सेवा सुविधा आता चैनीच्या वस्तू राहिल्या नाहीत, या जीवनावश्यक वस्तू झालेल्या आहेत. आपण प्रेझेंटेबल राहतो, व्यवस्थित दिसतो, व्यवहारामध्ये आपण आपला प्रेझेन्स दाखवतो, या सगळ्या गरजेच्या गोष्टी आहेत आणि त्याकरता सलून्स किंवा ब्युटी पार्लर या देखील जीवनावश्यक गोष्टी बनलेल्या आहेत. जसं अन्नधान्य, वर्तमानपत्र, दूध, मोबाईल या आपल्या चैनीच्या वस्तू राहिल्या नाहीत, या गरजेच्या वस्तू झाल्यात. त्याच पद्धतीने या सेवा सुविधा देखील आपण वापरतो, परंतु याच्यामध्ये झालेली दरवाढ ही सामान्य माणसाला न परवडणारी आहे. असोसिएशनला सध्या GST, अनेक टॅक्सेस, क्लिनिंग या सगळ्यामध्ये खूप मोठी भाववाढ सहन करावी लागते आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला की तब्बल 20 ते 30% ते दरवाढ करणार आहेत. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कळवा.